नमस्कार श्रोतेहो, शिवभारत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी आलो आहे पुणे जिल्ह्यातील तुळापूर या गावी, जिथे शंभूराजे आणि कवी कलश यांच्या समाधी दर्शनाकरिता. शंभूराजांचे मेहुणे गणोजी शिर्के याने वतनासाठी स्वराज्याशी फितुरी केली. फितुरी करून औरंग्याशी हातमिळवणी केली. औरंग्याचा सरदार मुकर्रब खान त्याच्या साथीने शंभूराजे संगमेश्वर येथे बेसावध असताना त्यांच्यावर हल्ला केला आणि शंभूराजे बेसावध असल्यामुळे लढताना कैद झाले. तेथून पुढे शंभूराजे आणि कवी कलश यांना जलद गतीने धावत पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी बहादूरगड येथे नेण्यात आले. त्यानंतर शंभूराजांची धिंड काढली आणि त्यांच्या शरीराचे खूप हालहाल केले. पुढे त्यांना पुणे जिल्ह्यातील तुळापूर येथे इंद्रायणी, भामा आणि भीमा या नद्यांच्या त्रिवेणी संगमावर आणण्या आणल्यावर त्यांच्या डोळ्यांमध्ये गरम सळ्या टाकल्या, त्यांची जीभ छाटली गेली, त्यांची नखं काढली गेली. त्यांच्यावर सतत चाळीस दिवस औरंग्याने अत्याचार केले. शेवटी फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन वैद्य अमावस्या म्हणजेच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी शंभूराजांची हत्या केली. शंभूराजे आणि कवी कलश या दोघांना औरंगजेबासमोर जेव्हा पहिल्यांदा हजर करण्यात येते त्यावेळी शंभूराजे कवी कलशांना विचारतात, या प्रसंगावर कुठली कविता आपल्याला आठवते आहे का? त्यावर कवी कलश म्हणतात, यावन रावण की सभा शंभो बंद्यो बजरंग, लवू लसत सिंदूर सम खूब खेलो रंग रंग, राजन हो तुम साचे खूब लढी हो तुम जंग, त्यो तूज तेज निहार के तखत तजित औरंग. आणि याच त्रिवेणी संगमावर शंभूराजांच्या देहाचे तुकडे टाकले. शंभूराजांच्या अंत्यसंस्कार वढू बुद्रुक या गावी करण्यात आला. ती समाधी आपण पुढच्या भागात बघूया. जय भवानी, जय शिवाजी.